तळ्यात talyat malyat talyat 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 malyat talyat malyat talyat malyat talyat malyat malyat talyat talyat malyat talyat malyat talyat malyat talyat malyat talyat malyat malyat. Out. रेषेच्या आतमध्ये आल्यानंतर आउट. कोण कोण आउट आहे लक्षात द्या रे जरा.
हिराई पण आवडे, हिराई पण आवडे.
अरे आई तुझा.
आउट मध्ये लाईन उभी आहे. Out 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 out.
चला तीन पुढे या. talyat malyat talyat malyat talyat talyat malyat malyat talyat malyat talyat malyat talyat. कोण आउट आहे? तुम्ही नाही आउट का की? talyat talyat malyat malyat talyat talyat out. चला लिहून घे.
महिलांना होणारा त्रास आम्हाला बघवत नव्हता, म्हणून आम्ही हिटर ही बक्षीस ठेवलेले आहे. आता रानात जावं लागणार नाही आणि पाट्या चला,
बाबा ब्लॉगर तुम्ही बरे आहेत ना?
तळ्यात म्हटल्यानंतर पुढच्या साईडला आणि मळ्यात नंतर जागेवरच.
मागे जागेवर जागेवर जागेवर.
लक्ष द्या रे.
चला सुरुवात करतोय. talyat malyat talyat malyat talyat malyat
हळू घे विशाल भाऊ.
malyat malyat malyat
I out आहे. ए, आउट. बोलतो ना. ए, नीट बोल ना.
talyat
malyat.
चला जे मागे राहिले मागे ठेवा.
मळ्यात.
रेड आउट आहे.
तळ्यात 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 मळ्यात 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 तळ्यात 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 मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
पब्लिकला
अरे आवडच होत नाही.
इथं लय
तळ्यात
चार मंडळी आले सगळी.
मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात
असं झालं ते.
आवाज का नाही?
मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात
आता थोडा स्पीड वाढवला जाईल कारण सर्व हुशार मंडळी आहेत.
नाही, आधी तळ्यात नंतर तळ्यात.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात त त मळ्यात तळ्यात मळ्यात म म तळ्यात तळ्यात मळ्यात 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 त त मळ्यात तळ्यात मळ्यात.
बोल.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात म तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात काय काय तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात
नाही नाही नाही, आधी तळ्यात नंतर मलाई पारी मलाई. नारळ.
talyat malyat malyat. चला talyat malyat talyat malyat malyat talyat talyat malyat malyat. चला जरा जवळ इकडे इकडे.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला ए, चला इकडे जवळ जवळ सारखं इकडे या. मळ्यात तळ्यात
हो ना, समजत नाही याला.
तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चला चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात मळ्यात. चला हे लिहून घ्या ना. कोण आहे आता दोन? तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला या. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
हा, गेली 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 गेली.
चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. चला चला तीन पटापट. त्याला लाख मोलाचं बक्षीस आहे.
लहान मुला मुलींसाठी आहे फक्त. चला फायनलचा राऊंड. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात तळ्यात मळ्यात. चला एक बात. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
अरे थांब रे, थांब, सावकाश घे.
हा, घ्या. तळ्यात
त्याला त्याला तर पोचू दे.
मळ्यात तळ्यात मळ्यात. आउट.